मॉर्निंग, मी fitness coach Priyanka Lagad. आणि ज्यांना स्वस्त प्रोडक्ट खायचे असतात ते व्यक्ती काय करतात की फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरतून प्रोडक्ट परचेस करतात आणि त्या प्रोडक्टमुळे त्यांना जर काही त्रास झाला, साईड इफेक्ट झाला, ते आपल्या न्यूट्रिशनला बदनाम करतात. ते म्हणतात की तुमच्या न्यूट्रिशनमुळेच आम्हाला साईड इफेक्ट झाला. त्यांच्यासाठी हा छोटीसा व्हिडिओ आहे. हे माझ्याकडे डुप्लिकेट प्रोडक्ट आहे. फ्लिपकार्टवरतून आमच्या एका गेस्टनी मागवले होते, त्यांना हे डुप्लिकेट प्रोडक्ट मिळाले फ्लिपकार्टवरती आणि माझ्याकडे ओरिजिनल आपले हर्बल न्यूट्रिशनचे प्रोडक्ट्स आहेत. तर मी याचं तुम्हाला वजन करून दाखवणार आहे किंवा याच्यावरती आपण कसं ओळखायचं की हे प्रोडक्ट डुप्लिकेट्स आहे की ओरिजिनल आहे. तर ज्यावेळेस डुप्लिकेट प्रोडक्ट आपण मागवणार आहोत तर त्याच्यावरती बारकोड नसतो आणि जे ओरिजिनल प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती हे आपलं बारकोड असतं. त्यांनी ते बारकोड खोडलेलं असतं. तसं प्रत्येक प्रोडक्टवरती बारकोड नाही आहे. जे डुप्लिकेट प्रोडक्ट आहे त्याच्यावरती बारकोड नाही आहे. आपल्या ओरिजिनल प्रोडक्टवरती प्रत्येक प्रोडक्टवरती बारकोड तुम्हाला मिळेल. तसंच मी याचं वजन करून तुम्हाला दाखवणार आहे की याच्यामध्ये किती वजन, म्हणजे आपला जर पर्सनलाइज प्रोटीन पावडर आहे तर तो 400 ग्रॅम त्याच्यामध्ये असतं आणि वजनासहित तो 500 ग्रॅम होतो. तर मी याचं वजन तुम्हाला करून दाखवणार आहे ओरिजिनल पर्सनलाइज प्रोटीन पावडरचं. तर तुम्ही बघू शकता 500 ग्रॅम तर भरलेला आहे, 400 ग्रॅम त्यात पर्सनलाइज प्रोटीन पावडर असतं आणि 100 ग्रॅम डब्याचं वजन असतं. तर मी डुप्लिकेट जो पर्सनलाइज प्रोटीन आहे तर मी याचं वजन करून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा 300 ग्रॅम भरला आहे. नाही, एक मिनिट, येस, 300 ग्रॅम हा भरला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये 400 ग्रॅम प्रोटीन पाहिजे आणि 100 ग्रॅम डब्याचं वजन पाहिजे, तर हे 300 ग्रॅम भेटलेलं आहे. त्याच्यानंतर हे फॉर्म्युला वनचं शेक, हा ओरिजिनल फॉर्म्युला वन आहे. तर मी याचं वजन करून तुम्हाला दाखवते. हा 500 ग्रॅमचा फॉर्म्युला वन असतो, तर त्याचं वजन असेल तर 600 ग्रॅम भरलेला आहे. आणि जो डुप्लिकेट आहे तर त्याचं वजन मी तुम्हाला करून दाखवते. हे डुप्लिकेट फॉर्म्युला वन आहे, तर याचं 500 ग्रॅम वजन भरलं, म्हणजे 400 ग्रॅम त्याच्यामध्ये फॉर्म्युला वन शेक आणि 100 ग्रॅम डब्याचं वजन दोन्ही मिळून फक्त 500 ग्रॅम भरलाय, जो आपल्याला 600 ग्रॅम भरायला पाहिजे होता. तरी तुम्ही चेक करून बघू शकता की डुप्लिकेटमध्ये काय असतं आणि ओरिजिनलमध्ये काय. तरी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा डुप्लिकेट फॉर्म्युला वनचा शेक आहे, तो मी ओपन केलेला आहे आणि त्याचा स्मेल जर बघितलं इतका खराब स्मेल येतोय. फॉर्म्युला वनचा कुल्फी फ्लेवर आहे. हे बघू शकता, याचा स्मेल देखील खूप छान आहे. तर ज्या व्यक्तींना जर डुप्लिकेट प्रोडक्ट म्हणजे स्वस्त प्रोडक्ट खायचे असेल तर ते तुम्ही बघू शकता की तुम्हाला ओरिजिनल खायचं की डुप्लिकेट खायचे.
त्यानंतर याची डब्याचे झाकण तुम्ही बघू शकता की प्रत्येक झाकण हे वेगवेगळं झाकण आहे आणि याच्यावरती जे नाव आहे पॅकिंगवरती ते नाव देखील वेगवेगळं आहे. जे डुप्लिकेट प्रोडक्ट आहे त्याच्यावरती न्यूट्रिशन नाव आहे आणि जे ओरिजिनल आहे त्याच्यावरती हर्बल लाईफ नाव आहे आणि त्याचं सिम्बॉल देखील आहे. तुम्हाला चेक करायचं आहे जर तुम्हाला स्वस्तात खायचं आहे की महागात खायचं आहे. जर तुम्हाला जर चांगला प्रोडक्ट खायचं आहे, ओरिजिनल प्रोडक्ट, तर तुम्हाला प्रॉपर आपल्या आयडीवरतीच मागवावं लागेल. आणि जर तुम्हाला स्वस्त खायचं तुम्ही न्यूट्रिशन, तर तुम्ही फ्लिपकार्ट अमेझॉनवरती मागवून तुम्हाला जर काही त्याच्या बॉडीला साईड इफेक्ट झाला त्याची जिम्मेदारी तुमचीच असणार आहे. तर तुम्हाला जर न्यूट्रिशन, ओरिजिनल न्यूट्रिशन खायचं असेल तर तुमची जर स्वतःची आयडी असेल त्याच्यावरती मागवा किंवा तुमच्या वेलनेस कोचशी संपर्क साधा आणि तुमच्या वेलनेस कोचकडूनच प्रॉपर ओरिजिनल प्रोडक्ट्स मागवा. कारण की आपण न्यू फॅमिली मेंबर असतो आणि आपल्याला माहिती नसतं की आपण हे प्रोडक्ट्स कुठून परचेस करायचे. कारण की आपल्याला भरपूर सारे व्यक्ती सांगणारे असतात की हर्बल न्यूट्रिशन तुम्ही यूज करा, परंतु आपण काय करणार की लगेच फ्लिपकार्टवरती ते सर्च करणार आणि तिथून आपण ते मागवणार, तर त्याची जिम्मेदारी तुमचीच असणार आहे. परत तुम्ही वेलनेस कोचला म्हणायचं नाही काय की आम्हाला त्या प्रोडक्टमुळे साईड इफेक्ट झाला. तर हे डुप्लिकेट प्रोडक्ट आणि ओरिजिनल प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता तुमच्या पद्धतीने, पण जर तुम्हाला ओरिजिनल खायचे असेल तर तुम्हाला तुमच्या वेलनेस कोचकडूनच घ्यायचे आहे आणि ओरिजिनल प्रोडक्टसाठी तुम्हाला तुमचे वेलनेस कोच कसे मागवायचे याची सुद्धा तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देतील आणि तुम्हाला गायडन्स करतील. येस.